जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा पत्रकार परिषदेच्या आयोजन करण्यात आले नेमका काय विषय नेमका ज्वारी खरेदी बाबत आज मला सर्वांना ही माहिती द्यायची होती की राज्य शासनाने आपल्या जळगाव जिल्ह्याचं जेवढं आपल्याला उद्दिष्ट होतं ते आपण शंभर टक्के बिळवलेलं आहे आणि जी आपली डेट होती एकतीस जुलै पर्यंत ती आपल्याला आता थर्टी फर्स्ट ऑगस्ट पर्यंत मुदत वाढ मिळाली तसंच आपल्याला पंच्याण्णव हजार क्विंटल ही वाढीव कोटा आपल्याला मिळालेला आहे ज्याच्यामध्ये आपले सर्व जवळजवळ पाच हजार तीनशेच्या च्या वरती शेतकरी जेवढे ऑनलाईन रजिस्टर्ड होते त्या सगळ्यांची माल खरेदी होऊ शकतो आणि त्या सगळ्यांना मला आव्हान करायचं आहे की आपला जो आता जवळजवळ एक महिन्याचा वेळ आहे आणि आपल्या माध्यमातून आव्हान करून त्या सर्वांनी वेळेत जर आपली ज्वारी खरेदी आपल्या अठरा खरेदी केंद्रांवरती आणली तर लवकरात लवकर ती खरेदी होईल आणि त्यांना वेळेवरती पैसे मिळतील उद्दिष्ट हे पूर्वी आपल्या जिल्ह्याला कमी होत आम्ही बराचसा संघर्ष केला राज्य लेवलवरती देखील आणि केंद्र लेवलवरती देखील ज्याच्यामध्ये दे आपले माननीय गिरीश भाऊ असतील गुलाबराव पाटील असतील आपले पालकमंत्री अनिल भाईदास असतील या तिघी मंत्री महोदयांनी आपल्याला त्याच्यामध्ये दे भरपूर साथ दिली दे राज्य फेडरेशनने खूप पाठपुरावठा केला राज्य शासनाजवळ आणि अजून दिल्लीला देखील सिव्हिल सप्लायज मिनिस्टर जे आहेत प्रल्हाद जोशी भारतीय जनता पार्टीचे तर त्यांच्याकडे आम्ही फॉलोअप केला सातत्याने आणि आजच आम्हाला त्याची माहिती मिळाली की आपल्याला मुदत वाढ मिळाली आपला कोटा देखील आम्ही जळगाव जिल्ह्याचा वाढून घेतलेला आहे तर त्याच्या त्या अनुषंगाने जवळजवळ पन्नास ते पंचावन्न कोटी रुपयाची ज्वारी आपल्या जिल्ह्यातून खरेदी होणार आहे आणि ते देखील हमीभावाने होणार आहे आपला हमीभाव साधारण तीन हजारच्या सॉरी तीन हजार एकशे पन्नास एकशे ऐंशी रुपये आहे जळगाव जिल्ह्याची जी जमीन आहे ती सुपीक कापूस केली वगैरे नगदी पिकं आहेत या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं शाश्वत शेती शेतीचा नाश होणे अशा पद्धतीनं अजून हे चांगल्या उपाययोजना जाते शेतकरी बांधवांना हे मार्गदर्शन जाते माझे वडील हे शेतकरी होते हाडाचे शेतकरी होते आणि मी लहानपणापासून शेती बघत आलो त्याच्यामुळे मला शेती संदर्भात आणि शेतीसाठी भरपूर आजपासून मनापासून आवड आहे शेती आता ही जी झाली आहे टेक्नॉलॉजी बेस्ड पण झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये थोडा पेशन्स पण पाहिजे असतो शेतकऱ्यांना तर आज राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या अनेकशा योजना हो आहेत ज्या खालपर्यंत पोचत नाही तर आम्ही आता पुढे असा विचार करतोय की आमच्याच ऑफिसमधून एक फोरम असं सुरू करायचं ज्यातून आपल्याला मॅक्सिमम योजना जे आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येतील आता हे ज्वारीचंच उदाहरण बघा ना जेवढ्या लोकांनी आता रजिस्टर केलंय ऑनलाईन त्यांना आपण देऊ शकतोय ना आम्ही